14 एप्रिल 1891ला जन्मलेला एक तेजस्वी सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोट्यावधींच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणला. पण 6 डिसेंबर 1956 रोजी तो सूर्य मावळला. पण जिथे अनेकांचे आयुष्य थांबले तिथे एक स्त्री उभी राहिली, दृढ, संयमी आणि समर्पित. त्या होत्या माईसाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहवास माईसाहेबांना फक्त 9 वर्षच लाभला. बाबासाहेबांच्या संघर्षात त्या साथी बनल्या. मात्र बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतरही त्यांचा संघर्ष चुकला नाही. त्या काळाला माई कसोटी पर्व म्हणायच्या. माईंनी त्यांच्या आत्मकथेत लिहिलंय, डॉक्टर आंबेडकरांच्या परिनिर्वाणानंतर मला ज्या अग्निदिव्यातून जावे लागले त्याचा मी विचार करते तेव्हा माझ्या डोक्यात असा विचार येतो की मला वैधव्याच्या वनव्यात जो वनवास भोगावा लागला तसाच अन्याय डॉक्टर आंबेडकरांच्या हयातीत कोणा स्त्रीच्या नशिबी आला असता तर डॉक्टर आंबेडकर त्या स्त्रीच्या हक्कासाठी धावून गेले असते आणि खंबीरपणे तिच्या पाठीशी उभे राहिले असते. बाबासाहेबांच्या निधनानंतर काही दिवसातच हे अग्निदिव्य सुरू झालं. निमित्त ठरलं बाबासाहेबांच्या परिनिर्वाणाचं. परिनिर्वाण झालं की घडवलं गेलं असा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रश्न उपस्थित केला गेला आणि या प्रश्नाचा रोख होता माईसाहेब आंबेडकरांकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्लीत निधन झालं. यानंतर बाबासाहेबांच्या मृत्यूबद्दल काहींनी संशय व्यक्त केला. अनेकांनी तर थेट माई आंबेडकरांवर आरोप केले. त्यामुळे माई प्रचंड भीतीच्या वातावरणात जगू लागल्या. माई आंबेडकर त्यांच्या आत्मकथेत लिहितात, संपूर्ण समाजात माझ्या विरुद्ध वातावरण तयार व्हावे म्हणून साहेबांच्या मृत्यूबद्दल जाणून बुजून संशय निर्माण केला गेला. समाजात माझ्या विरोधात जाणीवपूर्वक विष पेरले गेले. माई विरोधातलं वातावरण अत्यंत चिंताजनक आणि भीतीदायक होतं. माईंनी लिहिलंय की त्यांना मारण्यासाठी मुंबईहून दिल्लीपर्यंत 3 माणसं पाठवण्यात आली होती. त्या तिघांची नावंही त्यांनी दिली आहेत. पण या तिघांनाही उपरती झाली आणि माई वाचल्या. दलित समाजातील तेव्हाच्या राजकीय नेत्यांना डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूबद्दल संशय वाटत होता. त्यांनी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि केंद्रीय गृहमंत्री गोविंद वल्लभ पंत यांच्या भेटी घेतल्या. 19 खासदारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूच्या चौकशीसाठी पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना पत्रही दिलं. आधी केंद्र सरकारनं आरोपाकडे दुर्लक्ष केलं. मात्र खासदारांनी पत्र दिल्यानंतर चौकशीसाठी दिल्लीचे deputy inspector general of police Saxena यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात आली. या समितीनं मेडिकल बोर्डाच्या निष्कर्षाच्या आधारानं अहवालात म्हटलं, कुठल्याही तऱ्हेच्या संशयात जागा नसताना असे सिद्ध झालेले आहे की डॉक्टर आंबेडकरांचा मृत्यू हा नैसर्गिक कारणांमुळे झालेला आहे. म्हणून कुठल्याही गैरप्रकाराबद्दल संशय घेण्यास कुठलाही पुरावा उपलब्ध नाही.
या अहवालानंतरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूबाबत शंका व्यक्त केल्या गेल्या. लोकसभेत 9 डिसेंबर 1957 रोजी खासदार BC Kamble यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूच्या चौकशी अहवालाबाबत प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नाला तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री गोविंद वल्लभ यांनी उत्तर दिलं. पोलिसांचा गुप्त अहवाल जाहीर करणं योग्य होणार नसल्याचं सांगत त्यांनी त्यातील माहिती सभागृहासमोर ठेवली. डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूबाबत संशय घेण्यास जागा नाही. त्यांचा मृत्यू नैसर्गिक कारणामुळे झाला आहे. या अहवालात deputy inspector general of police यांनी मुंबईचे हृदयरोगतज्ञ डॉक्टर तिरोडकर आणि डॉक्टर तुळपुळे यांची साक्षही नोंदवली आहे, असं गोविंद वल्लभ पंत यांनी लोकसभेत सांगितलं. इतकं सारं स्पष्ट झाल्यानंतरही बाबासाहेबांच्या मृत्यूबद्दल शंका घेतल्या जात राहिल्या. माईंचं नाव घेऊन आरोप अधूनमधून होत होते. त्यामुळे त्यांनी सार्वजनिक आयुष्यातून फारकत घेतली. 21 फेब्रुवारी 1948 या तारखेला बाबासाहेबांनी माईंना लिहिलेलं पत्र बोलकं आहे. या दोघांचं लग्न ठरल्यानंतर आणि लग्नाच्या 2 महिन्याआधी हे पत्र लिहिलं होतं. या पत्रात बाबासाहेब लिहितात, एका जीवात्म्यानं दुसऱ्या जीवात्म्यास पाहिलं, समान शील ओळखलं आणि मिठी मारली. ही मिठी कधीतरी सुटेल का? मृत्यूशिवाय ही मिठी कोणी मोडू शकणार नाही अशी राजाची खात्री आहे. दोघांनाही एकाच काळी मृत्यू यावा अशी राजाची फार मोठी इच्छा आहे. शरूनंतर राजाचा सांभाळ कोण करणार, म्हणून राजाला आधी मरण यावं असं वाटतं. माईसाहेबांनी आपल्या आत्मकथेत हे पत्र प्रसिद्ध केलं आहे. या पत्रात बाबासाहेबांनी स्वतःला राजा तर माईसाहेबांना शरू असा उल्लेख केलेला आढळतो. पत्रात बाबासाहेब पुढे लिहित होते की दुसऱ्या दृष्टीनं राजाच्या मृत्यूनंतर शरूचं काय होईल या प्रश्नाने राजाच्या मनाला शांतता नाही. सार्वजनिक कार्यास वाहून घेतल्यामुळे राजाने कसलाच द्रव्य संग्रह केला नाही. पोटापुरता व्यवसाय या पलीकडे शरूच्या राजाला काही करता आले नाही. शरूच्या राजाला पेन्शन नाही. शरूचा राजा निरोगी असता तर काही विपदा नव्हती, परंतु रोगपीडित असल्यामुळे संशय वाटतो आणि शरूचे काय होईल याची आठवण झाली म्हणजे मन उद्विग्न होते. भगवान बुद्ध यातून काहीतरी मार्ग काढील असा शरूच्या राजाला विश्वास वाटतो. माई यांच्या आत्मकथेत या पत्राच्या अनुषंगाने लिहितात, बाबासाहेबांची विवंचना नि भीती किती रास्त होती याचा दाहक अनुभव मी गेली 30 वर्ष घेतलेला आहे. साहेबांचं द्रष्टेपणही यातून प्रत्यास येतं. माझ्यात काही दोष असता तर बाबासाहेबांनी गांधी, नेहरू यांच्यासारखीच कधी गय केली नाही तर माझी का केली असती? उलट परिनिर्वाणानंतर काही तास आधी बाबासाहेबांनी the Buddha and his Dhamma ग्रंथाच्या प्रस्तावनेत माझा कृतज्ञपूर्वक उल्लेख केला असंही माई लिहितात. बाबासाहेबांच्या निधनानंतर जसा त्यांच्या मृत्यूवरनं वाद झाला तसा संपत्तीवरूनही झाला.
आपल्या मृत्यूनंतर वारसदारांनी कोर्टात जाऊ नये म्हणून बाबासाहेबांनी मृत्यूपत्र तयार केलं होतं आणि ते दिल्लीतून मुंबईला जाऊन मृत्यूपत्राची नोंदणी करणार होते असं माई लिहितात. मात्र साक्षीदारांच्या सह्या नसल्यानं त्याची अधिकृत नोंदणी करण्यात आली नव्हती. त्यामुळे त्या मृत्यूच्या पत्राच्या सत्यतेबद्दल संशय होता. पुढे हे प्रकरण कोर्टात गेलं. एका बाजूला सविता म्हणजे माई आंबेडकर तर दुसऱ्या बाजूला यशवंत म्हणजे भैयासाहेब आंबेडकर. भैयासाहेब हे सामाजिक कार्यकर्ते आणि राजकारणी होते. ते बाबासाहेब आणि त्यांच्या पहिल्या पत्नी रमाबाई यांचे पुत्र. पण बाबासाहेबांची संपत्ती किती होती? तर मुंबईतील राजगृह, दिल्लीतील लहानसा प्लॉट, तळेगावचा लहानसा प्लॉट आणि त्यावरील 2 खोल्या. माईंनी आत्मकथेत लिहिलं आहे की कोर्टात यशवंत आंबेडकरांनी सांगितलं की माझ्या वडिलांचे दुसरे लग्न झालेच नाही आणि मी एकुलता एक मुलगा आणि एकमेव वारस आहे, तेव्हा त्यांची सारी इस्टेट मलाच मिळाली पाहिजे. हे ऐकून न्यायाधीश CB Kapoor अस्वस्थ झाले आणि ते संतापून म्हणाले, यशवंत आंबेडकरांना म्हणाले, Do you want me to believe that Dr. Ambedkar was in habit to keeping mistress? Have worked with Dr. Ambedkar and I have got very high regards for him. Doctor आंबेडकरांचे विवाहबाह्य संबंध होते असं तुम्ही मला सांगत आहात का? मी त्यांच्यासोबत काम केलं आहे आणि मला त्यांच्याबद्दल अतीव आदर आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या आत्मकथेत याबद्दल माईसाहेबांनी विस्तृतपणे लिहिलं आहे. आधी न्यायाधीश CB Kapoor आणि नंतर जेव्हा संपत्तीचं प्रकरण मुंबईतील कोर्टात पाठवण्यात आलं तेव्हा न्यायाधीश कोयाजींनीही आपापसात समेट घडवून आणण्यावरती भर दिला आणि संपत्तीचा वाद मिटवला. यातील न्यायाधीश CB Kapoor हे बाबासाहेब केंद्रीय कायदेमंत्री असताना कायदा मंत्रालयात जॉईंट सेक्रेटरी होते. तर न्यायमूर्ती कोयाजींचाही आंबेडकरांशी संबंध आला होता. त्यामुळे हे दोघेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानत होते. आंबेडकर कुटुंबियांच्या संपत्तीचा वाद सार्वजनिक होऊ नये असं मनोमन त्यांना वाटत होतं. बाबासाहेबांच्या निधनानंतर पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि यांनी माईसाहेबांना सरकारी हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसरशी नोकरी देण्याची तसेच राज्यसभेवर घेण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र माई आंबेडकरांनी नेहरूंनी दिलेल्या या दोन्ही ऑफर्स नाकारल्या. या गोष्टीचा संबंध त्या बाबासाहेबांच्या भूमिकेशी जोडतात. त्यांनी लिहिले, डॉक्टर साहेबांनी आमच्या लग्नानंतर मला नोकरी सोडायला लावली. त्याच्यानंतर त्यांच्या इच्छेला तोडणं मला योग्य वाटले नाही. तसंच राज्यसभेवर खासदार म्हणून जाण्याची मी तयारी दर्शवली असती तर काँग्रेसच्या दावणीला जाण्यासारखं झालं असतं आणि डॉक्टर आंबेडकरांच्या हे तत्वाविरुद्ध झालं असतं.
पुढे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन आणि इंदिरा गांधींनीही राज्यसभेची ऑफर दिली होती असं माई लिहितात. त्यांनी तेव्हाही नकार दिला. ज्या काँग्रेस विरोधात माझे महान पती आयुष्यभर लढले त्याच काँग्रेसमध्ये त्यांच्या निधनानंतर जाणे माझ्या मनाला पटूच शकत नाही आणि माझ्या पतीच्या तत्वांशी मी कधीही प्रतारण करणार नाही, असं त्यांनी आत्मकथेत लिहिलंय. बाबासाहेबांच्या निधनानंतर माई दिल्लीतच थांबल्या. दिल्ली हरियाणा सीमेलगत मेहरोली नावाच्या ठिकाणी त्या एकट्या राहत होत्या. माई दिल्लीतून ज्यावेळी मुंबईत स्थायिक व्हायला आल्या तेव्हा त्या त्यांचे थोरले भाऊ वसंत कबीर यांच्या निवासस्थानी राहायला गेल्या. दादरमधल्या गोखले रोडवरती पोर्तुगीज चर्चसमोर कबीर कुटुंबीय राहत होते. 8 बाय 10च्या आकाराचं हे घर होतं. आंबेडकरांच्या मृत्यूविषयी ज्या पद्धतीने सर्वत्र शंका उपस्थित केल्या जात होत्या त्या पाहता स्वतःची ओळख न सांगता राहणं माईंना योग्य वाटत होतं. माईसाहेब पोर्तुगीज चर्चसमोरील कबीर कुटुंबियांच्या घराबाहेर रोज संध्याकाळी खुर्चीत बसून मासिकं वाचत बसायच्या. त्यांच्या दिनक्रमाचा हा भाग बनला होता. त्या माईसाहेब आहेत हे कुणाला माहीत नव्हतं. याच रस्त्याने डी. डी. बाविस्कर येत जात असत. बाविस्कर हे गृहस्थ भैयासाहेब आंबेडकरांचे निकटवर्तीय होते. बाविस्करांना भैयासाहेब भावासारखे मानायचे. सैन्यातून निवृत्त झाल्यावरती ते चैत्यभूमीच्या देखरेखीचं काम पाहत असत. बाविस्करांनी एकदा माईसाहेबांना तिथे वृत्तपत्र वाचताना पाहिलं. खरं तर ते काही दिवस त्यांना पाहत होते, मात्र एक दिवस धाडस करून त्यांनी विचारलं, तुम्ही माईसाहेब आंबेडकर आहात ना? बाहेर जे वातावरण होतं ते पाहता माईंनी सुरुवातीला बाविस्करांना आपली खरी ओळख सांगितली नाही. मात्र नंतर काही दिवस बाविस्कर सातत्यानं माईसाहेबांशी संवाद साधू लागल्यानं त्यांनी अखेर ओळख सांगितली. माई आंबेडकर सार्वजनिक आयुष्यात सक्रिय होण्यास बाविस्करांची भेट महत्त्वाची मानली जाते. बाबासाहेबांच्या निधनानंतर पसरलेल्या शंकांमुळे माई सगळ्यांसमोर येण्यास धजावत नव्हत्या. माई सगळ्यांसमोर पहिल्यांदा आल्या त्या भैयासाहेब आंबेडकरांच्या 61च्या कार्यक्रमातून. त्या कार्यक्रमाचे मुंबईत आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्या प्रकरणात माईसाहेबांनी 1993 साली कोर्टात दाखल केलेली याचिका चर्चेचा विषय ठरली होती. उत्तर प्रदेशातल्या अयोध्याच्या ठिकाणी सापडलेल्या पुरातन अवशेषांचा दाखला देत हिंदूंनी रामजन्मभूमीचा दावा केला, तर मुस्लिमांनी इथे बाबरी मशीद होती म्हणून ही जागा आमची असा दावा केला. या दोन्ही दाव्यांना माईंनी विरोध केला. माईसाहेबांचं म्हणणं होतं की साकेत नामक बुद्ध स्तूपाचे पुरातन ऐतिहासिक पुरावे आढळले असल्यानं ती जागा बौद्धास मिळावी. माईसाहेबांनी या मागणीसाठी फैजाबाद कोर्टात याचिकाही दाखल केली होती. अर्थात कोर्टात हे प्रकरण खूप लांबलं आणि आता तर अयोध्येतील जमिनीचा निर्णय काय लागला हे सर्वश्रुतच आहे. 1990 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर भारतरत्न घोषित झालं. तेव्हा भारताचे तत्कालीन राष्ट्रपती व्यंकटरमन यांच्या हस्ते माईसाहेबांनीच हा सन्मान स्वीकारला. हा पुरस्कारही माईसाहेबांनी सिम्बॉयसिस संस्थेतील स्मृतिविहारात ठेवण्यासाठी सुपूर्द केला. या स्मारकात एका फलकावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माई साहेबांबद्दल काढलेले उद्गार लिहिण्यात आले आहेत. The successful rekindling of these dying flames is due to the medical skill of my wife and Dr. Malvankar. I am immensely grateful. They alone have helped me to complete the work. माझ्या विझणाऱ्या प्राणज्योतीला हे तेज प्राप्त झालं आहे, त्याचं श्रेय माझी पत्नी आणि डॉक्टर मालवणकरांना जातं. मी त्यांचा ऋणी आहे. माझं कार्य त्यांच्यामुळेच पूर्ण झालं. माईसाहेबांचं 29 मे 2003 रोजी मुंबईतील जे जे रुग्णालयामध्ये निधन झालं. शेवटच्या दिवसात माईसाहेबांच्या मदतीसाठी महाराष्ट्र सरकारनं मदतनीस महिला दिली होती. आंबेडकर कुटुंबीय तसंच रामदास आठवले, विजय सुरवाडे अशी मंडळी माईसाहेबांच्या देखभालीसाठी आपापल्या परीने मदत करत असत. मात्र माईसाहेबांना आपल्या हयातीत ज्या आरोपांना, वेदनांना सामोरे जावं लागलं त्याची मोजदाद नाही. माईसाहेब आंबेडकर यांच्याच वाक्यात शेवटी सांगायचं तर मला फक्त एवढेच म्हणायचे आहे की आपल्या राजकीय स्वार्थासाठी व नेतृत्वाच्या लोभासाठी त्यांनी आंबेडकर वारसांना पद्धतशीरपणे डावललं, पण सर्व नेते शेवटी आपापसातील नेतृत्वासाठी झगडून संपले. विशेष म्हणजे या राजकीय स्वार्थासाठी माझा राजकीय बळी देण्यात आला, हे ऐतिहासिक सत्य आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या निधनानंतर माईसाहेबांच्या आयुष्यात जो काळ सुरू झाला तो फक्त वैयक्तिक दुःखाचा नव्हता, तर एक सामाजिक, मानसिक आणि वैचारिक कसोटीचा काळ होता. म्हणूनच तो कसोटीचा पर्व म्हणून ओळखला जातो. माईसाहेबांनी दिलेला त्याग, संघर्ष आणि अपार धैर्याबद्दल त्यांना त्रिवार प्रणाम. त्यांच्या नतमस्तक स्मृतीस आणि प्रेरणादायी जीवनाला एक नम्र अभिवादन. ही माहिती.